पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला आणि त्यानंतर भारतानं सिंधू पाणी वाटप करार स्थगित करत असल्याची घोषणा केली. म्हणजे रावी, सतलज आणि बियास या तीन नद्यांवर भारताचा अधिकार राहील आणि चिनाब, झेलम आणि इंडस म्हणजे सिंधू या तीन नद्यांवर पाकिस्तानचा अधिकार राहील, असा हा सिंधू पाणी वाटप करार होता. पण पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला, पर्यटकांवर गोळ्या चालवल्या गेल्या, त्यानंतर भारतानं हा करार सस्पेंड केला. पण त्यानंतर भारताकडं वरच्या तीन नद्यांचं पाणी साठवण्याची क्षमता आहे का, हा प्रश्न विचारला गेला आणि त्यात तथ्यसुद्धा आहे. कारण काही हायड्रॉलिक पॉवर प्लांट सोडले तर भारताकडं या नद्यांवर त्या क्षमतेची मोठी धरणंच नाही आहेत. आणि आता धरणं बांधायची ठरवली तर त्याचं बांधकाम पूर्ण व्हायला 10 वर्षांपेक्षाही जास्त काळ लागेल. मग पाणी वाटप करार सस्पेंड करण्याचा काय फायदा झाला हा प्रश्न होताच. पण आज भारत सरकारनं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली आहेत, तेही पाणी अडवून नाही तर पाणी सोडून. म्हणजे भारतानं झेलम नदीत मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं आहे, त्यामुळं पाकिस्तानमध्ये अनेक ठिकाणी पूर आला आहे.